नमस्कार, Katkar Homesमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज संडे स्पेशलमध्ये मी olya javalya chi chutney बनवणार आहे. खूप छान असा आपला हा जवळा बनवून तयार होतो. माझी खात्री आहे एक भाकरी खाणारे सुद्धा दोन तीन भाकऱ्या आरामात ह्या जवळ्याबरोबर खातील. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे हा ओला जवळा मी थोडा साफ केला आहे आणि स्वच्छ असा धुवून घेतला आहे. तर इथे एका पॅनमध्ये आता मी पाव वाटी तेल घेत आहे. तेल मी आता व्यवस्थित गरम करून घेणार आहे. तर तेल आपलं आता थोडं गरम झालं आहे. त्याच्यात मी आता दोन मध्यम आकाराचे, तुम्ही पाहू शकता कांदा असा मी थोडा जाडसर कापला आहे, तो आता मी याच्यात घालत आहे. कांदा आपण छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ओला जवळा हा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असा असतो. ओल्या जवळ्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, तसेच खेकडा, कोळंबी यामध्ये देखील भरपूर कॅल्शियम असतं. तर आता मी ह्याच्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या घालत आहे. बाजारात आपल्याला लोणच्यासाठी जी लाल मिरची मिळते ती मी ह्याच्यात दोन मिरच्या बारीक चिरून घालत आहे. या मिरचीच्या लोणच्याचा व्हिडिओ मी मागे अपलोड केला आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर जरूर पहा. तसेच मी आता एका हिरव्या मिरचीचे तुकडे घालत आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं. व्यवस्थित आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. पाव टीस्पून मी याच्यात हळद घालत आहे. पाव टीस्पून याच्यात मी लाल तिखट मसाला घालत आहे. आता हे आपण मसाला व्यवस्थित परतून घेऊया. चार ते पाच मी ह्याच्यात कोकमाची सालं घालत आहे. चवीनुसार मी ह्याच्यात मीठ घालत आहे. इथे मी अर्धा टीस्पूनच मीठ वापरलेलं आहे, कारण जवळ्यात क्षार असतात, त्याच्यामुळे आपण इथे थोडंसंच मीठ वापरणार आहोत. तो पाहू शकता आपला कांदा किती छान असं फ्राय झाला आहे. आता आपण ह्याच्यात ओला जवळा घालून घेऊया. तर ह्याच्यात आता आपण हा ओला जवळा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता मी आणखीन एक पाव चमचा लाल तिखट घालत आहे. तुम्ही अशा प्रकारे जवळा घरी नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. तुम्ही हा जवळा भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा नुसता भाताशी खा, खूप छान असा लागतो हा जवळा.
जवळ्यात मी पाण्याचा वापर नाही करणार आहे. आपण हा जवळा मीडियम गॅसवरच व्यवस्थित परतून व्यवस्थित असा शिजवून घेणार आहोत. तुम्ही कोकमाऐवजी टॅमॅटोचा देखील वापर करू शकता. आता ह्याच्यात मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालत आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी जवळा सतत चमच्याने हलवून घेत आहे, नाहीतर तो पॅनला खाली लागू शकतो. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवरती दहा मिनिटं जवळा व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर आता आपली दहा मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपला जवळा अशा प्रकारे पाणी न वापरता वाफेवरच आपण शिजवून घेतला आहे. तर आता आपला जवळा बनवून तयार झाला आहे आणि तो मी एका बाउलमध्ये सर्व करून घेतला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की इतरांबरोबर शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळतील. Thank you.